जेव्हा मी तो मूवी केलं, मला मी अमेरिकामध्ये राहत होता ना आणि मा मी खूप बॉलिवूड मूवीज नाही बघितले. तर मी जेव्हा मी काम करतो, मी तसं डोक्यात घेत नाही की मी सेलिब्रिटीजबरोबर काम करतो. मी दुसरे ॲक्टर्स बरोबर, त्यांना खूप लक मिळालं, सक्सेस मिळालं, ठीक आहे.
हां.
मला नाही, मला फरक नाही.
हं.
आम्ही सगळे को वर्कर्स आहे.
हं.
तुम्ही जे जेव्हा तू बँकमध्ये काम करते तर मॅनेजरला म्हणतो नाही, बापरे, हा मॅनेजर आमचा, असं नाही, तो आम माझा बॉस आहे की काय, असंच मी काम करतो.
हं. हं. हं.
ओके, कारण अ, ते कधी कधी अडकतं जेव्हा तू ॲक्टिंग करतो त्यांच्याबरोबर.
हं, हं.
सो मी आला सेटवर आणि माहिती होतं की aamir khan मोठा आहे, करीना कपूर होतं.
aamir Khan माहीत होतं? हां.
दिल बघितले मी, बघितलं पण दिल बघितलेलं होतं, अं, पण अं, इतका मा- मला तसं अटॅचमेंट नाही होते, नव्हतं, नव्हतंच.
ओह! दिल. हां. <laughs> नव्हतं. हां. मूव्हीविषयी. हां.
अँड बिग विषयमध्ये हां.
बॉलिवूड अ, विषयी. हां.
सो जेव्हा मी ॲक्टिंग केलं ह्यांच्याबरोबर, मला तसं थॉट नाही होतं की माझं असं होणार, तसं होणार. माझा एक मी काय फोटोज नाही घेतले कोणाबरोबर. मी असंच आलं, काम केलं माझं काम, मी माझं माझं फोकस केलं कामवर आणि मी गेला घरी.
हं.
आणि त्याला त्यां- त्यांना पण खूप आवडलं ते, कारण
हं. aamir khanची काय रिएक्शन होती chatur अ, पडद्यावर पाहिल्यावर, जेव्हा त्याने पाहिलं आणि तुला तो भेटला आणि सांगितलंस?
अ, पहिलं सगळ्यांना आवडलं सेटवर, जसं आम्ही ते हसत होते, सगळे हसत होते.
हां. हं. हं.
सो त्यांना माहिती होतं की एक काहीतरी डिफरंट आहे हे.
हं.
अ, पण जेव्हा मी प्रीमियरला गेलं, कोणी माझा फोटो नाही घेतलं रेड कार्पेटवर, कारण त्यांना माहिती पण नाही हा कोण आहे.
हां. येस.
ज्या त्यांच्यानंतर इंटरवल झालं, ते स्पीचच्या नंतर इंटरवल झालं आणि मी बाथरूमला गेला.
हं.
मी म्हटलं चलो वॉशरूमला जाऊया, एक लांब मूवी आहे तीन तासाचा.
Yeah.
So नंतर बाथरूममध्ये सगळे बघत होते माझ्याकडे आणि नंतर मी म्हटलं कशाला बघतात.
<laughs>
आणि नंतर तीस मिनटं लागलं मला माझ्या सीटला जायला, इतके लोक होते.
Oh my God!
सो तो मिनिट मोमेंटमध्ये त्याच्यानंतर अं, आणि नंतर अं, आम्ही थोडंसं प्रेस टूर केलं आणि मी आला तिथे aamir khanचा रूम, सगळे बसलेले होते आणि त्यांनी म्हटलं यार, मला मिमिक्री नाही ते करायला, पण त्यांनी म्हटलं यार सगळे माझे फ्रेंड्स आवडलं त्यांना, पण ते म्हणतात ते म्हणतात अं, की अं, तू तुझ्याचकडे बघतात ते मूवीमध्ये.
हं. हं. येस, येस. हे झालं होतं.
हो
ॲक्चुअली हे झालं होतं. म्हणजे अ, चतुरने अशी पूर्ण तुझं ते काय म्हणतात मॅजिक होतं, की तिथे aamir khan कुठेतरी अ, प्रायोरिटी नव्हती aamir khanला, प्रायोरिटी ह्याला होती.
हो, मॅजिक होतं.
कारण because of your character that हां.
correct आणि छान आहे डिरेक्शन.
हां, डिरेक्शन हां.
काय हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहे एक चांगलं मूवीचं. चांगला डिरेक्टर नाही, चांगलं मेन ॲक्टर नाही, चांगले साईड ॲक्टर, तर माझा काहीच फरक नाही पडणार.
नाही.
छान वाटेल पण इतका छान नाही वाटेल.
हं, हं.
सो ते जेव्हा तुम एक तुम्ही एक रेसिपी करतात आणि अ, सगळे फॅन्टॅस्टिक इन्ग्रेडियंट्स घालतात, ते इफ- ते एकदम परफेक्ट वाटतं.
हं, हं. हं.
पण एक की दोन काढलं त्याच्यातून काहीतरी ऑलवेज मिसिंग वाटतं.
येस. हं.